आपण पाहत आहात Press Media News.
मित्रानेच मित्राला पाण्यात बुडवून केला खून, बीड पुन्हा हादरले. बीड मागील दीड महिन्यापासून राज्यात चर्चेच्या केंद्रस्थानी असून आता पाटोद्यातील एक खून प्रकरण समोर आले आहे. सौरभ भोंडवे या तरुणाची मित्रानेच हत्या केल्याचे प्रकरण समोर आले असून या तरुणाचा त्याच्या मित्रानेच खून केला आहे. मात्र तरीही पोलीस तक्रार दाखल करून घेत नसल्याचा गंभीर आरोप कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणाबाबत अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील पाटोद्यात मित्रानेच मित्राचा खून केल्याचा गंभीर आरोप मृत सौरभच्या आईने केला आहे. मित्रांबरोबर सौरभ बाहेर गेला होता. सायंकाळी मी त्याला फोन केला, परंतु त्याच्या मित्राने फोन उचलूनही प्रतिसाद दिला नसल्याचे मयत सौरभच्या आईने म्हटले आहे. त्याच्या मित्रानेच त्याला तलावाच्या पाण्यात बुडवून मारला आहे. मात्र जातीवादी पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नसल्याचा गंभीर आरोप सौरभच्या आईने केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातील पाटोदा येथे ही घटना घडली असून मृत झालेल्या तरुणाचे नाव सौरभ शिवाजी भोंडवे, वयवर्ष अठ्ठावीस असे आहे. सौरभ हा संभाजी जायभये, गोरख आघाव आणि सागर जाधव या मित्रांबरोबर बाहेर गेला होता. सायंकाळी त्याच्या आईने त्याला फोन केला, मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर हेच मित्र पोलीस स्टेशनला जातात, मात्र तिघांचीही जबा जबाब वेगवेगळा देतात. त्यानंतर दोन दिवसांनी सौरभचं प्रेत प्रचंड शोध घेतल्यानंतर मिळतं. तलावात बुडून मृत्यू झाल्याचे सांगितले जाते. पोलिसांकडून फिर्या फिर्याद नोंद केली जात नाही. तर या प्रकरणात पोलीस निरीक्षक अनमोल केदार हे त्यांना म्हणतात, ए सी पींना भेटा, नाहीतर कुठेही जा, असे ट्विट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलं आहे.